तर मित्रांनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मला बऱ्याचपैकी मुलांचा मॅसेज येतो सपाटा कसं मारायचा. आपण स्टेप बाय स्टेप आपण जाणून घेऊया अगदी सोपी पद्धतीनं. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण फर्स्ट स्टेप घेऊ. फर्स्ट स्टेप बाय आपण डिप डिप्सपासून सुरुवात करू. चला मग मित्रांनो, केलं स्टॉप. आधी आपण तर मित्रांनो आधी आपण डिप्स डिप्सपासून सुरुवात करूया स्टेप बाय स्टेप. तर आधी आपण जे आपली डिप्सची जे पोज असतात, डिप्सचे जे पोझिशन असतात, तर आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो नॉर्मली डिप्स मारायच्या आधी एक, दोन, तीन, चार, पाच. झालं मित्रांनो, एवढंच. आता चेंज करायचं. एक, दोन, तीन, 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 एक, दोन, तीन. तर मित्रांनो आपण पहिली स्टेप तुम्हाला दाखवलेली आहे आणि दुसरी पण स्टेप. आता आपण जाऊ सपाट्या कसं मारायचं, त्याप्रमाणे तुम्ही घरी किंवा कुठं पण असाल ग्राउंडला तुम्ही ट्राय करा. आता आपण सपाट्या मारू. जवळून दाखव, जवळून दाखव, हळू. मी तुमच्यासाठी हळू मारतो सपाटे, तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे आहे तिसरी स्टेप. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. तर मित्रांनो आपले तीन स्टेप तुम्हाला करून दाखवलेलं आहे. हा माझा आवडता वर्कआउट आहे सपाटा. यामध्ये कबड्डीसाठी किंवा गोळाफेकसाठी थाईज पॉवर, शोल्डर पॉवर सगळं वर्कआउट याच्यात मिक्स आहे. तुम्ही नक्की आठवड्यातून किंवा रोज पण मिनिमम शंभर, दीडशे, दोनशे जर मारले ना तरी थाईजमध्ये शोल्डरमध्ये पॉवर येणार मित्रांनो. तर तुम्हाला अगदी सोपी पद्धतीने मी तुम्हाला सपाटा मारून दाखव दाखवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्क नक्की बघा आणि हा व्हिडिओ एकमेकांना नक्की शेअर करा. तुमचा प्रिय आकाश चव्हाण.
तर मित्रांनो पहिली स्टेप आपली झालेली आहे डिप्स आणि दुसरा स्टेप आहे आपली शॉर्ट सपाटे आणि थर्ड स थर्ड स्टेप आहे फुल सपाटे. तर तुम्हाला करून दाखवलेलं आहे ऑलरेडी मी. आता आम्ही फास्टमध्ये मारणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि एकमेकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, स्टार्ट. हा फुल फास्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, गोल दाखव, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. तर मित्रांनो आपण कुठं पण वर्कआउट करतात तिथं आपण स्टेप बाय स्टेप मारायचं. जसं की मी पंधराचे सेट मारायचे, पाच पंधरा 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 पाच सेट मारायचे. तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही मारू शकतात वीस, पंचवीस, तीस किंवा वीसशे तीन सेट मारायचे, वीसशे पाच सेट मारायचे, आपापल्या पद्धतीने मारायचं. ओके. तर मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा प्रिय आकाश चव्हाण. जय महाराष्ट्र.